सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे SQAAF अंतर्गत आपणाला शाळांचं स्वयंमूल्यांकन करायचं आहे आणि या स्वयंमूल्यांकनाअंतर्गत आपणाला काही मानके भरायची आहेत. तर त्यासाठी आपणाला 6 क्षेत्र दिलेले आहेत. या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काही उपक्षेत्र दिले आहेत आणि प्रत्येक उपक्षेत्रामध्ये आपल्याला मानके दिलेले आहेत. तर ते नक्की मानके कशा प्रकारे भरायचे आहेत याविषयीची माहिती आज आपण पाहणार आहात. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण 1 ते 4 मानके कशा प्रकारे भरायचे आहेत, त्यासाठी कोणते पुरावे द्यायचे आहेत याविषयी सविस्तर माहिती पाहिली. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्षेत्र क्रमांक 1 अभ्यासक्रम अध्यापन शास्त्र आणि मूल्यांकन यामधील दुसरं उपक्षेत्र 1.2 अध्ययन अध्यापन प्रक्रिया आणि पर्यावरण जीवनशैलीशी सांगड यामधील 1.21 ते 1.25 अशा प्रकारे 5 ते 9 मानके याविषयी माहिती पाहणार आहात. त्यासाठी कोणते पुरावे लागणार आहेत याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहात. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यासाठी सर्वप्रथम आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी scert.data.web.app या वेबसाईटला भेट द्यायची आहे. या ठिकाणी आपण यापूर्वीच SQAAF अंतर्गत शाळांचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. तर या ठिकाणी आपण आपला ईमेल ID आणि जो काही पासवर्ड आहे तो टाकून या ठिकाणी आपण सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे शाळेची प्राथमिक माहिती येणार आहे आणि त्याखाली आपल्याला 1 ते 128 असे मानके दिसत आहेत. तर यापूर्वी आपण सांगितल्याप्रमाणे 1 ते 4 मानकांची आपण माहिती पाहिलेली आहे. त्यासाठी कोणते पुरावे द्यायचे हे देखील आपण सविस्तर पाहिले आहे. आता आपण मानक क्रमांक 5 वर क्लिक करूया. या ठिकाणी 1.2.1 शिक्षकांना विविध विद्यार्थ्यांच्या गरजा लक्षात घेऊन विविध अध्यापन शिक्षण पद्धती व शिक्षणशास्त्र अवलंबल्यास सक्षम बनविणे हे मानक आहे आणि त्यासाठी आपल्याला 1, 2, 3, 4 स्तर दिलेले आहेत आणि या प्रत्येक स्तरासाठी आपल्याला काही पुरावे द्यायचे आहेत. तर नक्की आपण प्रत्येक स्तरासाठी कोणते पुरावे द्यायचे याविषयी माहिती घेऊया. आता या ठिकाणी जे हे पहिलं मानक आहे त्यामध्ये आपल्याला पहिला जो स्तर आहे तो आहे 1.1 शिक्षकांचे विविध अध्यापन पद्धतीविषयी प्रशिक्षण झाले आहे. तर वेळोवेळी आपलं प्रशिक्षण होत असतं, त्यांचे पुरावे आपल्याला या ठिकाणी द्यायचे आहेत. त्यामध्ये आपण पहा निष्ठा प्रशिक्षण जर आपण घेतलं असेल तर त्याचा देखील आपण प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड करायचं आहे किंवा दीक्षा ॲप अंतर्गत आपण ब्लाइंडेड कोर्स केला असेल तर त्याचं प्रमाणपत्र आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो किंवा शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण आत्ता सुरू आहे किंवा यापूर्वी जर आपण घेतलं असेल ते देखील आपण या ठिकाणी प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर टॅग प्रशिक्षण आपलं झालं असेल तर त्याचं प्रमाणपत्र असेल किंवा हे जे सर्व प्रशिक्षण असतात त्यासाठी जे आपल्याला काही आदेश आलेले असतील किंवा आपण कार्यमुक्ती प्रमाणपत्र आपल्याजवळ असतील तर ते सर्व पुरावे आपण या स्तरासाठी द्यायचे आहेत. त्यानंतर पुढील स्तर आहे 2.1 शिक्षक विविध गटाच्या गरजा लक्षात घेऊन एकात्मिक पाठ नियोजन करतात. तर यासाठी आता आपण पुढील प्रमाणे पुरावे द्यायचे आहेत. पहा, पाठ टाचनाचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो किंवा एकात्मिक वर्ग अध्यापन फोटो म्हणजे एकत्र जर आपण वर्ग घेत असतील तर तो फोटो किंवा व्हिडिओ देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. घटक व वार्षिक नियोजन असेल तर त्याचा देखील फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. ICT साधनाचा जर वापर आपण करून अध्यापन करतानाचे जर फोटो असतील तर ते फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील आहे तिसरा स्तर, शिक्षक त्यांच्या वर्गात विविध अध्यापन पद्धती जसे की अनुभवात्मक शिक्षण पद्धती, कथाकथन, कला, एकात्मिक आणि क्रीडा एकात्मिक शिक्षणाचा वापर करतात. तर त्यासाठी आपल्याला पुढीलप्रमाणे पुरावे या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. समजा आपण परिसर भेट घेतली आहे तर परिसर भेटीचा आपण फोटो या ठिकाणी अपलोड करू शकतो किंवा एखादं कृतीयुक्त अध्यापन आपण करत असता तर त्या संदर्भात आपण व्हिडिओ जर बनवला असेल तर त्या व्हिडिओची लिंक देखील या ठिकाणी आपण अपलोड करायची आहे किंवा पाठ नियोजन असेल तर त्या पाठ नियोजनाचं PDF देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचं आहे. त्यानंतर पुढील स्तर आहे 4.1, शिक्षकाचे अध्यापन विद्यार्थ्यांना चांगले समजते आणि 4.2 मुद्दा आहे विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावला आहे. तर आता शिक्षकाचे अध्यापन विद्यार्थ्याला समजते आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर उंचावला आहे, त्यासाठी आपण कोणते पुरावे द्यायचे आहेत तर ते पुरावे पुढीलप्रमाणे असणार आहे. एक, आपण अध्यापन केल्यानंतर विद्यार्थ्यांना जर चांगल्या प्रकारे समजत असेल तर विद्यार्थी त्याविषयी प्रतिक्रिया देणार, त्या प्रतिक्रिया असणारे व्हिडिओ जर असतील तर ते आपण अपलोड करायचे आहेत. याशिवाय पालकांचे अभिप्राय किंवा शाळेमध्ये जे वरिष्ठ भेट देतात त्यांचे शेरे असेल तर ते शेरे देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. याशिवाय विद्यार्थ्यांचं प्रगती पुस्तक असेल ते देखील आपण अपलोड करू शकतो किंवा विद्यार्थ्यांची संचिका असतील त्यानुसार आपण समजतं की विद्यार्थ्यांचा अध्ययन स्तर नक्की काय आहे तो देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. याशिवाय आपण अध्ययन स्तर निश्चिती अहवाल जर असेल तर तो अपलोड करू शकतो आणि विद्यार्थ्याचा अध्ययन स्तर उंचावण्यासाठी विविध स्पर्धा घेतल्या असतील तर त्याचा फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर आपण मागे जाऊया. पुढील मानक आहे मानक क्रमांक 6. आपण मानक क्रमांक 6वर क्लिक करायचं आहे. पहा, या ठिकाणी मानक क्रमांक 6 आहे 1.2.2 आहे. शाळा सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता व अध्ययन निष्पत्तीचा अवलंब करीत आहे. या अंतर्गत आपला पहिला स्तर असणार आहे 1.1, सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्ती वर्गात प्रदर्शित केले आहेत. त्यासाठी पुरावा असणार आहे एक, अध्ययन स्तर निष्पत्ती यादी असेल तर ती आपण या ठिकाणी PDF स्वरूपात अपलोड करायची आहे. त्यानंतर दुसरा पुरावा द्यायचा आहे अध्ययन स्तर निष्पत्ती अंतर्गत आपण जे गुणदान तक्ते आहेत ते देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो आणि प्रत्येक वर्गामध्ये जे आपण अध्ययन निष्पत्ती लावले आहेत त्यांचे फोटो आपण PDF स्वरूपात बनवायचे आहेत ते देखील आपण या स्तरासाठी अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील स्तर आहे 2.1, सर्व शिक्षक सर्व वर्गासाठी निर्धारित केलेल्या क्षमता आणि अध्ययन निष्पत्तीशी परिचित आहेत. तर आता सर्व शिक्षक अध्ययन निष्पत्तीशी परिचित असल्याबाबतचे आपल्याला कोणते पुरावे देऊ शकतो तर ते पुरावे असणार एक, शिक्षकांचे पाठ नियोजन, त्यानंतर दुसरं आहे वार्षिक नियोजन, तिसरं असणार आहे अध्ययन निष्पत्ती PDF आपण या ठिकाणी अपलोड करायचे आहेत किंवा अध्ययन निष्पत्ती संदर्भात आपले वेळोवेळी प्रशिक्षण होतात किंवा केंद्रामध्ये आपलं केंद्रीय शिक्षण परिषद होत असते त्यामध्ये चर्चासत्र आयोजित केले जातात तर त्याचे फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. स्तर आहे स्तर क्रमांक 3.1, प्रत्येक शिक्षकाला अध्ययन निष्पत्तीनुसार पाठ नियोजन करण्यास आणि अंमलबजावणीसाठी मार्गदर्शन मिळते. तर यासाठी आपण पुरावे द्यायचे आहेत. पहा की आपण जे पाठ घेतो आणि त्याचं मुख्याध्यापकांनी जर निरीक्षण केलं असेल तर तशा निरीक्षण नोंदी जर आपल्याकडे असतील तर त्याचा आपण फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. याशिवाय शिक्षण परिषदेमध्ये जर अध्ययन निष्पत्तीवर काही चर्चा झाली असेल किंवा मार्गदर्शन मिळाले असेल तर त्या चर्चेचा फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. पुढील स्तर आहे स्तर क्रमांक 4, शाळा अध्ययन निष्पत्तीमधील प्रगतीची वेळोवेळी आढावा घेऊन मागे असलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रमाची आखणी करते.
तर अध्ययन निष्पत्तीनुसार जे वर्गातील विद्यार्थी मागे आहेत त्यासाठी जर आपण विद्यार्थ्यासाठी तयार केलेला कृती आराखडा असेल त्याचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. किंवा अध्ययन स्तरनुसार आपण जर विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती केली असेल आणि त्याचा जर अहवाल असेल किंवा गुणदान तक्ता असेल तर तो देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण मानक क्रमांक 6साठी प्रत्येक स्तरासाठी कोणते पुरावे लागले याविषयीची माहिती पाहिली. आता आपण परत एकदा मागे जाऊया. त्यानंतर पुढील मानक आहे मानक क्रमांक 7.3 शाळा अध्ययन अध्यापन अनुभूतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करते हे मानक आहे. यातील पहिला स्तर असणारा 1.1 शाळा अध्ययन अध्यापन अनुभूतीची गुणवत्ता वाढवण्यासाठी आठवड्यातून एकदा तंत्रज्ञानाचा वापर करते. तर त्यासाठी आपण या ठिकाणी पुरावे द्यायचे आहेत. पहा, एक तंत्रज्ञान वापरण्यासंदर्भात आपल्या जवळजवळ वेळापत्रक असेल तर वेळापत्रक आपण या ठिकाणी अपलोड करायचं आहे. 2, अध्यापनात जर आपण मोबाईल, TV, संगणक याचा वापर करत असेल तर त्यांचा देखील फोटो आपण या ठिकाणी वापरायचा आहे. त्यानंतर पुढील स्तर आहे पहा, शाळा ऑनलाईन संसाधनाच्या सहाय्याने अध्ययन अध्यापन अनुभव समृद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे असणाऱ्या स्मार्ट क्लासरूममध्ये डिजिटल अध्यापन दररोज करते. तर त्यासाठी आपण पुरावे द्यायचे आहेत. पहा, एक स्मार्ट डिजिटल क्लासरूम असेल आपल्याकडे त्याचा फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. किंवा शिक्षक आणि विद्यार्थी संगणक लॅबचा वापर करतानाचे जर फोटो असतील तर ते देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील स्तर आहे 3.1 विद्यार्थी ई कंटेंटच्या माध्यमातून संकल्पना शिकतात. 3.2 मुद्दा आहे शाळा विद्यार्थ्यांना ऑनलाईन कंटेंट ब्राउज करण्यासाठी ऑनलाईन संसाधनाच्या सहाय्याने सादरीकरण करणे, पेपर सोडवणे तसेच गृहपाठ पूर्ण करणे इत्यादीसाठी प्रोत्साहन देते. त्यासाठी आपण पुरावे द्यायचे आहेत. पहा, विद्यार्थ्यांनी तयार केलेले ICT कामाचे जर नमुने असतील तर या अंतर्गत पहा पेपर सादरीकरण असेल, असाइनमेंट असतील किंवा व्हिडिओज असतील किंवा माइंड मॅप्स असतील तर इत्यादी विद्यार्थ्यांचे पुरावे आपण या ठिकाणी काय करायचे आहेत, अपलोड करायचे आहेत. त्यानंतर पुढील चौथा स्तर आहे 4.1 विद्यार्थी त्यांच्या अध्ययन कक्षावृद्धीसाठी आणि आकलनात्मक संकल्पनेचे सादरीकरण करण्यासाठी माहितीपत्रके, पोर्टफोलिओ, दस्तऐवज, पेपर, लेख, जर्नल्स, चित्रपट, ग्राफिक्स इत्यादी स्वरूपात अध्ययन क्षमता वाढविण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करतात. तर त्यासाठी आपण पुरावे द्यायचे आहेत. पहा, विद्यार्थ्यांनी तयार केलेले ICT कामाचे नमुने या अंतर्गत आपण पेपर सादरीकरण असेल, पोर्टफोलिओ असेल विद्यार्थ्यांचा, पेपरचे लेख असतील किंवा कागदपत्रे असतील, जर्नल्स असतील, चित्रपट असेल, ग्राफिक्स असतील, या सर्वांचे पुरावे आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांचे अपलोड करायचे आहेत. याशिवाय विद्यार्थी यूट्यूब असेल, गुगल असेल किंवा AIचा वापर स्वतः विद्यार्थी करताना जे काही पुरावे असतील तर ते पुरावे देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. अशा प्रकारे आपण 7 क्रमांकचं मानक कशा प्रकारे भरायचं आहे, त्यासाठी कोणते पुरावे द्यायचे आहेत याविषयीची सविस्तर माहिती पाहिली. आता आपण परत एकदा मागे जाऊया. पुढील मानक क्रमांक आहे मानक क्रमांक 8 1.2.4 शाळेत संस्थात्मक सहअध्यायी अध्ययन पद्धतीचा अवलंब केला जातो. या अंतर्गत आपल्याला पहिला स्तर असणारा 1.1 प्रशिक्षित शिक्षकांच्या देखरेखीखाली आणि सुरक्षिततेच्या पैलूंचे योग्य काळजी घेऊन सहकारी विद्यार्थ्यांसाठी सहअध्यायी अध्ययन हा ऐच्छिक आणि आनंददायी कृती कार्यक्रम घेतला जातो. त्यासाठी आपण पुरावे द्यायचे आहेत. पहा, एक विद्यार्थी गटात अध्ययन करतानाचे फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुरावा क्रमांक 2 सहअध्यायी कृतींची यादी जर आपण विद्यार्थ्यांची केलेली असेल तर ती देखील आपण या ठिकाणी PDF स्वरूपात अपलोड करायची आहे. याशिवाय सहअध्यायी कृतीचे जे वार्षिक नियोजन आपण केलेलं असेल तर त्याची PDF देखील आपण या ठिकाणी अपलोड करायची आहे. त्यानंतर पुढील स्तर आहे 2.1, शाळा सहअध्यायी अध्ययनाला आणि स्वयंप्रेरणेने केलेल्या कृती कार्यक्रमाला चालना देऊन विद्यार्थ्यांना सहाय्यता करण्यासाठी नाविन्यपूर्ण सहअध्यायी अध्ययनाचा नमुना तयार करते. त्यासाठी पहा आपण कोणते पुरावे द्यायचे, तर विद्यार्थी आपसामध्ये किंवा सहअध्यायी गट कार्यकृती नियोजन करत असतील तर ते देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचं आहे. किंवा सहअध्यायी अध्ययन अध्यापन करताना एखादा पाठ असेल त्या पाठाचा नमुन्याचा देखील फोटो आपण या ठिकाणी काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुढील स्तर आहे स्तर क्रमांक 3. शाळा सहअध्यायी मूल्यांकन करते व त्यांची नोंद समग्र प्रगतीपत्रकात पुरावा म्हणून करते. तर त्यासाठीचे पुरावे असणार आहेत पहा, सहअध्यायी मूल्यांकन नोंदवहीचा फोटो किंवा समग्र विकास पत्राचा नमुना या ठिकाणी आपण काय करायचा आहे, अपलोड करायचा आहे. त्यानंतर पुढील स्तर आहे स्तर क्रमांक 4, शाळा शिक्षकांच्या मूल्यांकनासह स्वयंमूल्यांकन व सहअध्यायी मूल्यांकन करून प्रकल्प आधारित किंवा पृच्छा आधारित अध्ययन, प्रश्नमंजुषा, भूमिका, गटकार्य, पोर्टफोलिओ इत्यादीद्वारे मुलांच्या प्रगतीचा आढावा घेते. तर यासाठी आपण पुढील पुरावे द्यायचे आहेत. 1, सहअध्यायी मूल्यांकन दर्शवणारे समग्र पत्रके या ठिकाणी आपण अपलोड करू शकतो. याशिवाय आपण सहअध्यायी मूल्यांकन करत असताना किंवा अध्ययन अध्यापन करत असताना विद्यार्थ्यांचे गट कार्य घेतला असेल त्याचा फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो किंवा प्रश्नमंजुषा घेतली असेल तर त्याचा देखील फोटो आपल्याला या ठिकाणी अपलोड करता येईल. याशिवाय आपण विद्यार्थ्याचा पोर्टफोलिओ जर बनवला असेल तर तो देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. अशा प्रकारे मानक क्रमांक 8साठी 4 स्तरांसाठी कोणत्या प्रकारचे पुरावे द्यायचे याविषयी आपण संपूर्ण माहिती पाहिली. आता पुन्हा एकदा आपण मागे जाऊया आणि पुढील मानक आहे मानक क्रमांक 9. 1.2.5 शाळेने पर्यावरणपूरक वृत्ती व जीवनशैलीचा अवलंब करणे यावर लक्ष केंद्रित केले आहे, हे मानक आहे. यासाठी आपल्याला 4 स्तर दिले आहेत. त्यातील पहिला स्तर असणार आहे 1.1, प्रत्येक विद्यार्थ्याला पर्यावरण संवर्धन आणि हवामान बदलाविषयी पुरेशी जागरूकता संपादन करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. आता त्यासाठी आपण कोणते पुरावे द्यायचे, तर पुरावे देऊ शकतो आपण. एक, पर्यावरण दिन जर साजरा करत असतील तर त्याचा फोटो किंवा अहवाल आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. याशिवाय 2, पर्यावरणविषयक जनजागृती प्रश्नमंजुषा जर आपण घेतली असेल किंवा चित्रकला स्पर्धा असेल, घोषवाक्य स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असतील तर त्यांचे फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. याशिवाय वृक्षारोपण व वृक्ष संवर्धन कार्यक्रमाचे जे काय फोटो आपण नेहमी घेतो किंवा तो कार्यक्रम राबवत असतो त्यांचे फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील स्तर आहे पहा 2.1, शाळा दरवर्षी पर्यावरण शिक्षणावर लक्ष केंद्रित करण्यासाठी किमान 2 कार्यशाळा किंवा उद्बोधन वर्ग आयोजित करते. आणि 2.2 आहे पर्यावरण इको क्लब सक्रिय आहेत. तर त्यासाठी आपण पुढील पुरावे द्यायचे आहेत पहा. 1, इको क्लब स्थापन अहवाल आपण या ठिकाणी जोडायचा आहे. त्यानंतर इको क्लब गट आपल्याकडे असतील ते गट स्थापन केलेली PDF आपण या ठिकाणी अपलोड करायची आहे. याशिवाय 3, पर्यावरण जनजागृती कार्यशाळा किंवा उद्बोधन वर्गाचे फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. आणि चौथा आहे इको क्लब मीटिंग सभा, त्यांचे फोटो किंवा अहवाल लेखन देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचे आहेत.
त्यानंतर पुढील स्तर आहे स्तर क्रमांक 3. शाळा किमान 3 ते 4 पर्यावरण संवर्धन विषयक कार्यशाळा व उद्बोधन वर्गाचे आयोजन करते. तर त्यासाठी आपण पुढील पुरावे या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. एक, जर शाळेने पर्यावरण जनजागृती कार्यशाळा किंवा उद्बोधन वर्ग घेतला असेल तर त्याचा फोटो या ठिकाणी आपण अपलोड करायचा आहे. याशिवाय शाळेमध्ये पर्यावरण दिन साजरा केला असेल आणि त्या संदर्भात जर आपण अहवाल लेखन केलं असेल तर ते देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. याशिवाय पण पर्यावरण जनजागृतीसाठी आपण वक्तृत्व स्पर्धा असेल, निबंध स्पर्धा असेल किंवा चित्रकला स्पर्धा घेतल्या असतील तर त्यांचे देखील फोटो आणि विद्यार्थ्यांचे प्रतिसाद आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. त्यानंतर पुढील स्तर आहे स्तर क्रमांक 4. शाळा विद्यार्थ्यांच्या मनोवृत्तीत परिवर्तन करते आणि पर्यावरणपूरक जीवनशैली अंगीकारते. तर त्यासाठी आपण पुढील पुरावे द्यायचे आहेत. जर शाळेमध्ये आपण कचरा व्यवस्थापन संदर्भात काही उपक्रम घेतला असेल तर त्याचे फोटोज आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. याशिवाय मृदा संवर्धन करण्यासाठी आपण जर कुठला उपक्रम घेतला असेल किंवा मेरी माटी मेरा देश सारखा उपक्रम आपण भाग घेतला असेल तर त्याचे फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. याशिवाय जलसंधारणासाठी कोणता आपण उपक्रम घेत असेल त्याचे फोटो आपण या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आणि शाळेतील पर्यावरणविषयक जर सुविचार आपल्या ठिकाणी लिहिलेले असतील, सुविचारांचा फोटो देखील आपण या ठिकाणी अपलोड करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण मानक क्रमांक 9साठी प्रत्येक स्तरासाठी कोणते फोटो किंवा अहवाल पुरावे आपण अपलोड करायचे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. त्यानंतर आपले पुरावे अपलोड झाल्यानंतर खाली आपण जर पाहिलं तर आपल्याला या ठिकाणी लिंक पेस्ट करायची आहे प्रत्येक पुराव्याची आणि त्याखाली आपल्याला सबमिट बटन दिलेलं आहे. तर आपण काय करायचं आहे, त्या सबमिट बटनावर लिंक पेस्ट केल्यानंतर क्लिक करायचं आहे आणि आपला पुरावा या ठिकाणी ग्राह्य धरला जाणार आहे. तर अशा प्रकारे आपण मानक क्रमांक 5 ते 9साठी कोणते पुरावे द्यायचे याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. पुढील व्हिडिओमध्ये आपण 1.3 जे उपक्षेत्र आहे कौशल्य आधारित व्यावसायिक शिक्षण कार्यक्रम या अंतर्गत आपल्याला 10 ते 16 जे मानके दिले आहेत त्याविषयी कोणत्या प्रकारचे पुरावे लागणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती पाहूया. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.